हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडवांनी या मंदिराची स्थापना केली होती. याच्यामध्ये महादेवाची पिंड आहे. तर इथे पण आता आपण दर्शन घेऊ. यात आपण उभारून नाही जाऊ शकत, असं बसूनच जावं लागतं. ही बघा बहिर्जी नाईकांची समाधी. इकडे चल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर जसं की सध्या मी आमच्या साईडचा जो भाग आहे तो एक्सप्लोअर करायला सुरुवात केली आहे. तर आज आम्ही चाललोय शुकाचारी येथे. तर मी आणि भैया आता निघालोय. आम्हाला जायला थोडा वेळच झालाय. आता वाजले 3 आणि इथून जवळपास 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावरती शुकाचारी आहे. तर तिकडे जाणार आहेत. खूप निसर्गरम्य तो परिसर आहे आणि तिथं देवस्थान आहे. तर ते सगळंच तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल. सो ब्लॉग कंटिन्यू करा. आता घाट सुरू झालेला आहे. आमच्या गावच्या घाटातून तिकडे जावं लागतं. तसं तर 2 रस्ते आहेत. इकडे पलीकडच्या साईडने एक पूर्वी आम्ही ट्रेकिंग करत चालत चालत डोंगरातून जायचं, पण आता डायरेक्ट आम्ही गाडीवरून चाललोय आणि सो आम्ही मेन रोडने चाललोय. घरातून निघताना बघा एवढं पावसाचं वातावरण झालं होतं, म्हटलं आता पोहोचेपर्यंत पाऊस येतोय की काय, आणि आता ऊन पडलं एकदम कडक. या पावसाचा काही नेमच नाही. महाराष्ट्रातल्या राजकारणाप्रमाणे इथं खेळ सुरू आहे पाऊस आणि उन्हाचा. बघा सगळ्या पवनचक्कीच पवनचक्की, ही तर कसली मोठी आहे. हे बघा इकडून जरंडी पत्राकडून रोड आलाय आणि हा भिवघाटकडून आलेला रोड आहे. तर इथून आतमध्ये राईट साईडला एक रोड जातोय, तर इकडे चाललोय आपण. आता जवळपास पोहोचलोय आम्ही. एक 5 मिनिटात आम्ही शुक्राचारीमध्ये पोहोचतोय. आता पावसाने पण चांगली साथ दिली नाही तर आम्ही मध्येच अडकलो असतो. हे बघा आता हे शुकाचारीचं मेन गेट आहे. या साईडला जायचं आपल्याला. इकडे पार्किंग आहे ना?
हा, इकडे पार्किंग आहे. जेव्हा श्रावण महिना असतोय ना त्या टाइमला इथे सगळं पॅक राहतं.
तर इथे पाठीमागच्या साईडला तुम्हाला दिसतंय तिथेच पार्किंग असतं. म्हणजे श्रावणमध्ये इथे यात्रा असते आणि त्यावेळेला इथे खूप गर्दी असते, लांब लांबून भाविक येतात आणि या सगळ्या परिसरात अशी दुकानं लागलेली असतात, त्यामुळे तिथे पार्किंगला फुल असतं.
इथं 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 दुकान असतं तिथं.
पण सध्या अजून तरी इकडे म्हणजे मेन सीझन नाही सुरू झालाय. सो आता आपण इथे कुठे पण पार्क करू शकतोय. आता काही एवढी गर्दीच नाहीये, 2-4च गाड्या दिसतात. पण श्रावण महिन्यात मात्र इथं अगदी म्हणजे गाडी पार्क करायला पण जागा नसते, एवढी गर्दी असते. आता सगळं रिकामच दिसतंय बघा.
तर बघा आता ही जी कमान आहे शुकाचार्य देवस्थानची, इथून खाली आता पायऱ्या सुरू होत आहेत. तर त्या पायऱ्या जवळजवळ 80 ते 90 पायऱ्या आहेत, त्या उतरून आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर हे मंदिर जे आहे ते पूर्णपणे चारी बाजूनी डोंगरात ते मंदिर तयार केलेलं आहे आणि आता आपण वरती पठारावर आहे, तर आता खाली जाणार आहे. चला, एवढी मोठी मोठी दगड आहेत बघा, ही पूर्ण अशी डोंगरातलीच दगड आहेत आणि हे सगळं पोखरून इकडे मंदिर बनवलंय. हा सगळा परिसर बघितला ना, माझं एकदम बालपणीच्या आठवणी ताज्या होतात. पूर्वी जेव्हा आम्ही 10वीपर्यंत इथे शाळेला होतो आमच्या गावात, तेव्हा दर श्रावण महिन्यात आमची इथे सहल यायची आणि ती पण आम्ही चालत चालत यायचो डायरेक्ट डोंगरातून. आणि इथे येऊन सगळे थकलेले असायचे आणि या मोठ्या मोठ्या दगडांवरती इथून तिथून सगळे बसलेले असायचे. एवढी गर्दी असायची की आमच्या शाळकरी मुलांनीच सगळी गर्दी केलेली असायची. आणि त्यावेळेला मोबाईल वगैरे नव्हते, तर कोणाकडे एखाद्याकडे असेल तर इथे लगेच आम्ही फोटो काढायला तयार असायचो. पण अशा पवित्र ठिकाणी एकच वाईट वाटतंय की ह्या भिंतीवरती ही जी काही घाण केली आहे, प्लीज असं करू नका. कारण खरंच आपलं पुरातन कालीची ही जी मंदिरं आहेत ती आता एकतर म्हणजे खूप कमी ठिकाणी त्याचं व्यवस्थित चांगल्या पद्धतीने त्याची काळजी घेतली जाते. पण ॲटलिस्ट तुम्ही जर हे करू शकत नसाल तर ॲटलिस्ट ही घाण तरी करू नका ना. इथं आल्यावर ना तुम्हाला नक्कीच एक वाक्य आठवेल, सफर खूबसूरत है मंजिल से भी. कारण मंदिर तर आपण बघायला जाणारच आहे, पण इथून जे निसर्ग दिसतंय ना ते जास्त छान वाटतंय बघायला. सगळीकडे हिरवीगार अशी झाडी आहे आणि डोंगर आहे, तर खाली तर बघा मग किती सुंदर असेल वातावरण. बापरे बाप, इथे बघा केवढे मोठे दगड कोसळलेत. तर तुम्ही बघू शकता इकडून म्हणजे हा पूर्णपणे एक मोठा दगड होता आणि पावसामुळे हा जो मुरमाचा दगड आहे तो विरघळून विरघळून त्यातला निम्मा भाग जो आहे तो खाली पडलाय. त्यामुळे जरी पावसाळ्यात इथे मजा करायला छान वाटत असलं तरी पण काळजी घेऊनच या आणि तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर त्यांना जास्त मस्ती करू देऊ नका आणि काळजीपूर्वकपणे तुम्ही इथून जावा. नशीब इथं कोण नव्हतं, नाहीतर जर कोणी असतं तर काय होऊ शकतं आपण विचार करू शकतो. सो मजा मस्ती तर कराच, पण त्याचबरोबर तुमची काळजी पण घ्या. हे बघा, या गॅलरीत उभे राहून आम्ही पहिले जेव्हा सहलीला वगैरे यायचं त्यावेळेला इथे सगळे ग्रुपने फोटो काढत होतो. इथं आपल्याला शुकाचारी देवस्थानाचं जी काही माहिती आहे ती पण दिलेली आहे. तर फायनली आपण मंदिराच्या परिसरात पोहोचलोय. तर इथून सगळी मंदिरं सुरू होतात, तर बरीच मंदिरं आहेत या परिसरात, तर ते सगळंच आता आपण बघूया. पहिला तर हे पाण्याचा टाका आहे, याच्यामधून इथे पुढे गोमुखातून पाणी खाली पडतंय.
कितीला आहे?
30 रुपये. नारळ साखर दर्शन घ्यायचं नंदीच्या पाठीमागे नारळ.
इकडे का त्या झाडाखाली?
हां.
तर हे आहे मुख्य मंदिर. इथं महादेवाची पिंड आहे आणि हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडवांनी या मंदिराची स्थापना केली होती असं सांगितलं जातं. आणि हे बघा पूर्ण दगडात कोरलेलं हे मंदिर आहे. आता याला कलर काम वगैरे करून याचं नूतनीकरण केलंय. बरं झालं लाईट पण आली. तुम्हाला हे माहित आहे का की नंदीच्या कानामध्येच आपण का बोलतो? तर असं सांगतात की आपण नंदी महाराजांच्या कानात आपली जी गोष्ट सांगतो ती गोष्ट नंदी महाराज महादेवांपर्यंत पोहोचवतात. म्हणून बाहेर आपण नंदी महाराजांच्या कानात आपल्या ज्या काही व्यथा असतील किंवा आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या सांगतो आपण. आता आपण इकडे गुहेत दर्शन घ्यायला जाणार आहे. इकडे वरती बघा, इथं आपल्याला मूर्ती दिसतात. कसं कोरीव काम आहे बघा ना. तर असं सांगितलं जातं की हे जे शुकाचार्य म्हणजे ते शुकमुनींचा आश्रम होता आणि असं सांगितलं जातं की जेव्हा इंद्राने रंभेला त्यांचा तपभंग करण्यासाठी पाठवलं होतं तेव्हा ते शुकमुनी याच गुहेमध्ये इथे वरती गायब झाले होते असं सांगितलं जातं आणि म्हणूनच इथे शुकाचार्य असं नाव पडलंय. इथंच आणखी एक गुफा आहे छोटीशी, याच्यामध्ये महादेवाची पिंड आहे. तर इथे पण आता आपण दर्शन घेऊ. यात आपण उभारून नाही जाऊ शकत, असं बसूनच जावं लागतं कारण ही खूप छोटीशी आहे. शंभू, अरे अरे खूपच मस्ती करतात तिथली वानर. बघा हे पण बघा केवढं मोठं वडाचं झाड आहे आणि या झाडाखाली अशी बरीच देवाच्या मूर्ती आहेत. हे बघा इकडे मंदिर होतं आणि इकडच्या साईडला आता व्ह्यू किती छान दिसतोय. सगळ्या बाजूनी डोंगर आहेत आणि इथे खालच्या बाजूला अजून दुसरं गाव आहे. हिवतड ना भैया, काय घेतोय?
प्रसाद घेतोय घरी.
हे बघा इथली फेमस गुडदाणी. कोणीही इथं आलं की प्रत्येकजण गुडदाणी हे खरेदी करतच. तर आपलं दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि बराच वेळ आम्ही इथं थांबलो पण होतो. खूप छान वाटलं निसर्गात, खूप दिवसांनी असं बसायला मिळालं. तर आता थोडं बराच वेळ झालेला आहे. आता आम्ही इथून निघतोय आणि पुढे एक लोकेशन करणार आहे बाणूरगड म्हणून. तर हे पण एक ऐतिहासिकच ठिकाण आहे. तर तिथे बहिर्जी नाईकांची समाधी आहे, तिथे आता आपण जाणार आहे. चला तर मग आता आपण इथून निघतोय. येताना तर खूप छान वाटत होतं, पण आता जाताना कसं वाटतंय भैया?
एक नंबर.
पूर्ण एकतर आधीच पावसाच्या वातावरणामुळे गरमी झाली
त्यात 10 किलोची बॅग दिलीस माझ्याकडे, म्हटलं कसं भारी वाटणार आहे.
आणि त्यात गरमी आणि त्याने इतकं दमल्यासारखं झालंय. फायनली आम्ही वर पोहोचलोय आणि जाम थकलोय यार. एवढी गरमी आहे आणि त्यात एवढ्या पायऱ्या चढायच्या होत्या. उतरताना काय नाही वाटलं, पण चढताना जाम वाट लागली.
उधर जाना है तेरे को?
हा, तिकडे पण मंदिर आहेत ना.
हा चल जाऊन येऊ दर्शन घेऊन. गणपतींची मूर्ती चांगली आहे.
तर इकडे गणपतीचं मंदिर आहे. ह्या बाजूला बघा आपण शुकाचारीला गेलो होतो आणि इथंच वरती साईडला गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पा.
मोरया. ए इथं आहे तुझं चाप. चाप
अरे ते क्लिप पण आहे, मोठा क्लिप.
मोठा क्लिप काय? तो क्लिप मी कुठं तर बाकीच्यात नाही, खाली होता तो, खाली काढलेला. मला वाटलं नंतर तू घेतलायस.
मी नेहमी येईल तेव्हा माझं काय ना काय हरवतंय शुकाचारीमध्ये.
ओके.
ओके चलो, आता शुकाचारी तर फिरून झालंय आपलं. आता कुठे जाणार आहे?
बानुरगड.
तर आता आपण निघालोय बाणूरगडकडे. बाणूरगडलाच इतिहासामध्ये भूपालगड असं नाव आहे. भूपालगड म्हणून तो प्रसिद्ध होता, पण सध्या त्याचं नाव बाणूरगड या नावाने ओळखलं जातं.
भोपाळ.
करगणी, बनपुरी, बानुरगड.
बाणूरगड या साईडला आहे.
हा, 2 किलोमीटर आहे. किल्ले बानुरगड इथून आहे वरती.
इकडे आहे बहुतेक.
हा, बानुरगडला रोड कुठून आहे? वरती जायला पण तिकडूनच आहे का?
फसलो असतो आपण.
हा, हा रोड कुठे जातो वरती? हवाला
हा इकडं वस्ती आहे आणि इकडं सरळ.
वस्त्यांना जातो का? सरळ जायचं का? ओके.
हा, बहिर्जी नाईक समाधी आणि महादेव मंदिर.
इकडे जायचं का विचार? हा,
इकडे इकडे आहे बहुतेक.
इकडे. ओके.
सगळं छान छान आहे.
हा, मग वर जाऊन बघूया, गाडीवर पण जाते म्हणून सांग.
इकडून चालत जाते का आणि इकडून गाडीवरून जाईल का डायरेक्ट वर?
हा, जाईल, बघूया ना. जा असणार आहे, जातोय रोड आहे तो. कारण चालायची कपॅसिटीच नाही राहिली आता तिथं चालून.
कमान तर दिसतीये. <laughs>
हा हा, आपलं एवढं अंतर वाचलं तिथनं येत होतं चालायचा रोड काय तर.
सो फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे. मी पहिल्यांदाच आली आहे. आम्हाला इकडचा रोड पण माहीत नव्हता. विचारत विचारत आम्ही इथंपर्यंत पोहोचलोय. आणि शुकाचारीपासून 5 किलोमीटरवर असेल ना?
हा 5 किलोमीटर असेल.
जास्तीत जास्त 5.
लय पहिलं नव्हतं इथे. हे पहिलं काय होतं माहिती आहे का? फक्त हे एक मंदिर होतं आणि इथनं हे नव्हतं साईडला पहिलं काय सुद्धा, तिकडनं येत होतं फक्त आम्ही रोड.
तू आलाय ना लहानपणी इथं?
हा, तिसरी चौथीला असताना यायचो सरांसोबत.
मी तर पहिल्यांदाच आली आहे. म्हणजे लहानपणापासून आम्ही ऐकत होतो बाणूरगड बाणूरगड. मला असं वाटायचं की मोठा असा काहीतरी किल्ला गड असेल इथं, पण आज पहिल्यांदाच आली आहे. आणि गड वगैरे असेल तर काय नाही, पण सध्या इथे फक्त एक मंदिर दिसतंय आणि बहिर्जी नाईकांची समाधी आहे, ती तुम्हाला आता दाखवते.
तिथं खालीच त्या गेटच्या खाली पायथ्याला एक विहीर पण आहे जुनी.
बघा इथं महादेवाची पिंड आहे आणि पाठीमागं शंकर पार्वतीची पण मूर्ती आहे. मला वाटतं संगमरवरी दगडात कोरली आहे ती.
हा, पुरातन काळातलंच आहे हे सर्व.
इथं मंदिरात तर महादेवाची पिंड आणि शंकर पार्वतीची मूर्ती आहेच, पण कधी कुठल्या मंदिरात मी पाहिलं नाही असं थोडंसं वेगळं म्हटलं तर इथे पार्वती मातेची सेपरेट मूर्ती आहे आणि या बाजूला महादेवाची सेपरेट मूर्ती आहे.
इथं वडाचीच खूप मोठी मोठी झाडं आहेत. हे बघा, इथली एकदम जुनी अशी महादेवाची पिंड आहे इथं.
काय पडतो माहिती आहे आपण? काय नाही, चला.
बोल बोल. आता इकडे मंदिराच्या समोर बहिर्जी नाईकांची समाधी आहे ही. ही बघा बहिर्जी नाईकांची समाधी आणि त्यांच्याबद्दल थोडीशी इथे माहिती पण दिली आहे. <laughs>
गप गप.
आणि भैयाने इथं पण चरायला सुरुवात केलेली आहे.
भूक लागली काय?
बिचारे ग माझे भाऊ, आज लय माझी बॅग वगैरे सांभाळली आहे त्याने.
हॅलो. हा हो.
चल आता बस झालं. तर आता बराच वेळ आम्ही इथं पण बसलेलो आणि आता वाजलेत 5:30. आता आम्ही निघतोय. पण एवढं भारी वाटलं ना आज. दोन्ही ठिकाणं खूप छान आहेत, ऐतिहासिक पण होती आणि म्हणजे एकदम प्राचीन काळातली फेमस अशी ठिकाणं आहेत की आमच्या आसपासच आहेत, पण आम्हाला कधी जायला नाही मिळालं. तर शुकाचारी तर आम्ही जायचं म्हणजे दरवर्षी जातच होतो, पण बाणूरगडला मात्र मी पहिल्यांदाच आली आहे आणि खूप भारी वाटलं. म्हणजे आपल्या आजूबाजूलाच कितीतरी अशा गोष्टी फिरण्यासारख्या असतात, एक्सप्लोअर करण्यासारख्या, पण आपण त्याच्याबद्दल माहिती घेत नाही आणि आपण लांब लांब फिरायला जातो. असंच काय आमच्या पण बाबतीत झालंय, पण छान वाटलं आज. चला आता आपण निघणार आहे आणि आता आपण कोळे मार्गे जाणार आहे ना.
हा, कोळे मार्गे.
इथूनच कोळ्याला एक शॉर्टकट आहे. तर येताना आम्ही पाचेगाव फाटी वगैरे त्या मेन रोडने आलो होतो, पण आता एक शॉर्टकट आहे कोळ्याकडून, तर तिकडून जाणार.
म्हणजे पुरा राऊंडच होतोय आपल्या गावाला. इकडून असं आलो ना, असं जाणार.
हा. <laughs>
कोळ्याला जायला इथूनच कुठनं तर रोड आहे.
तो सरळ जायचं लेफ्टला वाट.
हे बघा, पावसाचं पाणी साठून इथं छोटंसं तळं तयार झालंय.
बस. हे आजची आपले ट्रिप मस्त झाली हा.
हो, मेमोरेबल.
हा ना. ए शेंगूळ आहे वरती. शेंगूळ तिथं असेल का ग?
अरे वा, त्यांनी बरं असणार आहे.
पण आपल्या इकडे पण असा भाग आहे मला माहित नव्हतं, पहिल्यांदाच बघतोय आपण. हा
आपण आपल्याच भागात कमी फिरलोय, बाकी जास्त फिरलोय.
हा.
तर आम्ही आता कोळ्यात पोहोचलोय आणि आज शुक्रवार आहे, तर कोळ्याचा बाजार असतो शुक्रवारी, त्यामुळे आता गर्दीच गर्दी असणार आहे. पण मम्मीने थोडंफार आम्हाला बाजार घेऊन यायला लावलं होतं, सो आम्ही कोळ्याकडून आलो. हे बघा, इथूनच वाहनांची गर्दी सुरू झाली आहे. भैया, आपण कुठेतरी गाडी पार्क करून जाऊया.
इथं चालतंय, पार करून यायचं. चालेल, गेलं परवड.
सांगतो.
काय किती सांगायचं?
4.
हा. चार वडापाव पार्सल करा आणि एक वडापाव खायला. हा. <laughs>
इस गरीब को मैंने वडापाव दिया. बिचारा सकाळपासून माझं शूट करतोय म्हणून त्याला मी वडापावची पार्टी दिली.
बघ रे, वडापाव देतात. एवढं एवढं फिरून सुद्धा फक्त एक वडापाव. छी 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 छी.
एक वडापाव की किंमत तुम क्या जानो ना. इकडे चल. काका, मिरची कशी? किती सांगितली?
पाव किलो.
द्या पाव. हे कितीला आहे पॅकेट? काका, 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 पॅकेट कितीला आहे? हे घ्यायचे भैया, हे घ्यायचे काय?
हा. हा, चांगला आहे. कोणता पण, म्हणजे एक कोणता पण घे, त्याला चांगला आहे.
बघा मी काय काय शॉपिंग केले. एवढी मोठी शॉपिंग करण्यासाठी आम्ही कोळ्याला आलो होतो. तर आता आमचा बाजार वगैरे सगळं करून झालंय. दिवसभर आज नुसतं फिरतोयच आम्ही आणि आता आम्ही चाललोय रिटर्न गावाकडे. सो तुम्हाला बघा एका दिवसात किती लोकेशन बघायला मिळाली. शुकाचारी, बाणूरगड आणि कोळे. तर या भागातून कोण कोण आहात ते कमेंट करून नक्की सांगा आणि जे बाहेरून बघत असतील त्यांना आमचा भाग कसा वाटला हे पण नक्की सांगा. सो आम्ही पोहोचलोय घरी.
नुसता दिवस फिरण्यातच गेलाय. आता मम्मी लसूण नीट करते, काहीतरी करू लागलं पाहिजे, नाहीतर मला संध्याकाळी भाकरी नाही मिळणार. <laughs> सो चलो, आपला आजचा व्लॉग हा इथेच एंड होतोय. व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्लॉगसाठी काय करायचंय, चॅनलला लाईक फक्त
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, मम्मीने सांगितलं सबस्क्राईब करा, त्यामुळे नक्की करा. मम्मीचा आशीर्वाद भेटेल माझ्या.